ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चालक-मालक संघटनेचे स्टेअरिंग छोडो बेमुदत आंदोलन, हिट अॅण्ड रन कायदा रद्द करण्याची मागणी. मोदी सरकारने 149 खासदारांचे निलंबन करून जो ड्रायव्हर यांच्यासाठी हिट अॅण्ड रन कायदा काढला आहे तो रद्द करण्यासाठी आज पुन्हा चालक-मालक संघटनेनं स्टेअरिंग छोडो बेमुदत आंदोलन सुरू केलंय.
हिट अँड रन कायदा काढून ड्रायव्हर, चालक, मालक यांची गळचेपी करून ड्रायव्हर यांना एक प्रकारचा त्रास देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला. ड्रायव्हर यांना आधीच आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करण्यासाठी चालक हे आपले काम करत असतात. त्यांना 10 ते 12 हजार पगार असतो. पण आता मोदी सरकारने हा हिट अँड रन कायदा काढून जर अपघात झाला तर त्यांना 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्ष कारावासाची शिक्षा असा कायदा काढला असल्याने हा कायदा ड्रायव्हर, चालक, मालक यांनी गळचेपी करणारा असल्याने ड्रायव्हर असोसिएशन यांनी हा कायदा काळा कायदा रद्द करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी मिरजेत मिशन चौक येथे होश में आओ, होश में आओ, मोदी सरकार होश में आओ असा नारा देत आजपासून ट्रक, टेम्पो, रिक्षा, भाजी वाहतूक, दूध, diesel, petrol tanker, ambulance, school bus या वाहतूक करणाऱ्या चालक मालक यांनी स्टेअरिंग छोडो बेमुदत आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत मोदी सरकार हा काळा कायदा रद्द करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला.
आज मिरज तालुका टेम्पो असोसिएशनच्या वतीनं आमच्या झालेल्या ड्रायव्हर व चालक मालक संघटनेच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार हा जो हिट अँड रनचा काळा कायदा सरकारने आणण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी सर्व आमच्या गाडी चालक मालकांनी स्टेअरिंग छोडो आंदोलन करण्याचा निर्णय झालेला आहे. तरी या सरकारला जागे करण्यासाठी आमच्या बरोबर सर्व वाहन चालक, आज जो कायदा आहे तो टू व्हीलर वाहन चालकांना सुद्धा लागू होणार आहे. त्यामुळं या कायद्याची जनजागृती होऊन सर्वांनी आमच्या आंदोलनात सहभागी व्हावं व सहकार्य करावं ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि या कायद्याच्या विरोधात आज दिनांक 11/1/2024 पासून आम्ही सर्व वाहनधारक स्टेअरिंग छोडो आंदोलन आता सुरुवात केलेली आहे. आणि या आंदोलनामध्ये आमचे टँकर चालक असू द्या, दूध टँकर चालक असू दे, ॲम्ब्युलन्स चालक असू द्या, स्कूल बस चालक, टेम्पो ट्रॅव्हलर चालक, प्रायव्हेट वाहन चालक आहेत, त्याचबरोबर ट्रक ड्रायव्हर, डंपर ड्रायव्हर, इतर ट्रान्सपोर्टमधले जे लाईन करणारे वाहनधारक आहेत त्या सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्या पद्धतीचं नियोजन आम्ही आता कलेक्टर साहेबांना देणार आहोत. तरी माझी सर्व आमच्या ड्रायव्हर बंधूंना व सर्व गाडी चालक मालकांना विनंती आहे की या कायद्याचा विरोध करण्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला साथ देऊन स्टेअरिंग छोडो आंदोलनात सहभागी व्हावं ही विनंती.
प्रत्येक घरातील व्यक्ती ही ड्रायव्हर आहे. मग ते मोटरसायकल ड्रायव्हर असो किंवा त्याच्या घरातली वरती कार असो. त्यामुळं केंद्र सरकारने 149 खासदारांना निलंबित करून जो काळा कायदा सरकार जनतेवर लादलेला आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा. कारण सर्वसामान्य ड्रायव्हर हा सर्वसामान्य कुटुंबातील आहे. जो कुठं ड्रायव्हर म्हणून काम करतो त्याला फार फार तर 15,000, 10,000, 12,000 पगार असतो. त्यानं जर ॲक्सिडेंट केला, ॲक्सिडेंट का ॲक्सिडेंटली होत असतोय, तो काय मुद्दाम करत नसतोय. त्यामुळं त्याला पगार किती आणि त्याला त्याचं घर चालवण्यानंतर त्याला शिल्लक राहणार किती. त्यामुळं केंद्र सरकारनं जे 10 लाख रुपये दंड आणि 7 वर्षाची जेलचे कायदा केलेला आहे तो रद्द करावा. जर ट्रान्सपोर्टच्या ड्रायव्हरांनी जर संप केला तर महागाई वाढणार आहे काय. त्यामुळं सरकारने ॲम्ब्युलन्सवाल्यांनी जर रद्द केले आणि मंत्र्याच्या गाडीवरती पण जे ड्रायव्हर आहेत त्यांनीसुद्धा जर संप केला तर तुम्हाला आणण्यासाठी नेण्यासाठी फार त्रास होणार आहे. त्यामुळं केंद्र सरकारने या तीव्रतेची गोष्ट लक्षात घ्यावं आणि त्वरित कायदा रद्द करावा ही आमची नागरिकांच्या वतीने आणि ड्रायव्हर असोसिएशनच्या वतीने आणि मी एक मोटरसायकल ड्रायव्हर म्हणून माझी सरकारला विनंती आहे. नाहीतर जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय बस गप्प बसणार नाही, हा तुम्हाला तीव्र इशारा आहे.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.